देवळाली रेल्वे स्टेशनजवळ मरीमाता मंदिराच्या समोर रेल्वे ट्रॅकवर मादी बिबट्या जखमी अवस्थेत आढळून आला असून तिला पुढील उपचारासाठी वन्य प्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे दाखल केलं. मात्र अतिरक्तस्राव झाल्यानं बिबट्याचा मृत्यू झाला. सकाळी सात वाजता देवळाली रेल्वे स्टेशनजवळील भगूर येथील मुंबईकडे जाणाऱ्या अप लाईन रेल्वे ट्रॅकवर पोल क्रमांक एकशे एकोणऐंशी बत्तीस येथे वन्य प्राणी बिबट्या जखमी अवस्थेत असल्याबाबत माहिती मिळाली. त्यामुळे रेल्वे गाड्या थांबविण्यात आल्या होत्या. तात्काळ नाशिक वनपरिक्षेत्रचे वन्य प्राणी बचाव पथक जागेवर पोहोचलं. त्यानंतर जखमी बिबट्यास बाजूला करून रेल्वेची वाहतूक सुरळीत करण्यात आली. रेल्वेच्या धडकेनं बिबट्याच्या डोक्याला अत्यंत गंभीर दुखापत झाली. एक पाय पूर्ण तुटून बाजूला पडलेला आढळला. रेस्क्यू नाशिक डिव्हिजनचे वन्यजीव पशुवैद्यक व त्यांची टीम यांनी घटनास्थळी पोहोचून प्राथमिक उपचार केले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याची प्रकृती गंभीर होऊन तिचा मृत्यू झालाय. सदर बिबट मादी असून तिचे वय अंदाजे सात ते आठ महिने असल्याचं वन्यजीव पशुवैद्यक यांनी सांगितलंय. दरम्यान बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक महिन्यांपासून बिबट्यांचा वावर आहे, परंतु कोणीही दखल घेत नाही असे नागरिकांनी सांगितले आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.